उत्तुंग कामगिरीचा ठसा उमटवत आहेत आणि याचं सर्व श्रेय आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ गागरे मॅडम यांना जातं. आज आपल्या कार्यक्रमाचं खास आकर्षण असणारे सिने कलावंत, आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य श्री मयूरजी खांडगे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. मयूरजी खांडगे सर.
नमस्कार. माझी वेगळी ओळख तुम्हाला द्यायची गरज नाही, तुम्ही मला मालिकेतनं बघता. Thank you. <laughs> बऱ्याच काळानंतर मी शाळेच्या कार्यक्रमात माझी उपस्थिती लावली आणि ते केवळ शक्य झालं गार्गे मॅडम आणि सनस मॅडम माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या, त्या माझ्यापर्यंत पोहोचल्या आणि त्यांनी मला विचारलं की असा असा एक वार्षिक पारितोषिक वितरणाचा समारंभ आहे, तुम्ही याल का? म्हटलं तारीख काय वगैरे. मग तारीख ठरली, मी ती तारीख सांगितली आणि आजही मी शूट संपवूनच इथे आलेलो आहे धावपळ करत. पण हा दिवस जर मिस झाला असता तर बऱ्याच गोष्टी मिस झाल्या असत्या. त्याचं कारण असं की शाळा, शाळेचं मैदान, शिक्षक, प्रेम करणारे, ओरडणारे, शिस्त लावणारे, हे आता खूप मागे पडले, प्रचंड मागे पडले. तेव्हा असं वाटायचं की कधी शाळा संपेल, कधी आम्ही शाळेतनं बाहेर पडू. पण आता हे सगळं तुम्हा सगळ्यांना बघितल्यानंतर असं वाटतंय की त्या दिवसांची गोडी काही वेगळीच होती.
आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आदरणीय श्री शैलेशजी चव्हाण यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं असे मी त्यांना विनंती करतो. आदरणीय शैलेशजी चव्हाण.
हॅलो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आदरणीय तरटे सर, आपले आजचे आघाडीचे लोकप्रिय कलावंत मयूरजी खांडगे, आपल्या विद्यार्थी प्रिय मुख्याध्यापिका गागरे मॅडम, सर्व शिक्षक वर्ग, पालक वर्ग आणि माझ्या युवा मित्र मैत्रिणींनो, नमस्कार.
इथं ज्ञानेश सावंत कोण आहे? ज्ञानेश सावंत हा होमी भाभा त्याला शिष्यवृत्ती मिळाली असं काहीसं मी वाचलं. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की हा ज्ञानेश आईच्या पोटातनंच हुशार होऊन आलाय, नाही का? हो, कोण हो म्हणाला? की आपण असं म्हणतो ना, एखादा मोठा खेळाडू असतो तो काय जन्मात जन्माला तसंच आला तो, किंवा एखादा कलावंत असतो तो जन्माला येतानाच मोठा कलावंत म्हणून येतो. हे खरं आहे का मित्रांनो? Very good. लक्षात घ्या कसं जग बदलतं. आपला हा जो भारत देश आहे हा प्राचीन काळी ज्याला आपण नॉलेज स्टेट म्हणतो, की जे ज्ञानाचं सागर, ज्ञानाचं आगर होतं, त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे माणसं कशी शिकायची? त्यावेळेला मौखिक पद्धत होती, म्हणजे बोलायचं, पाठ करायचं आणि ऐकायचं. त्याच्यानंतर हळूहळू कागदाचा शोध लागला. भूर्जपत्र कोणाला माहिती आहे? कोणी पाहिले म्युझियम मध्ये भूर्जपत्र? त्याच्यावरती लिहायचे. मग असा एक जण कोणीतरी पोथी वाचायचा आणि बाजूला लोक बसून ते सगळं श्रवण करायचे. श्रवण करायचे म्हणजे ऐकायचे. आणि हे असं बऱ्याच विषयांचं ज्याला ज्ञान आहे त्या माणसाला म्हणायचे बहुश्रुत व्यक्ती, म्हणजे ज्याने बरंचसं ऐकलंय, बहुश्रुत. मग नंतर आपल्या देशामध्ये गोरे आले, इंग्रज आले, त्यांनी छापखाने आणले, मग छपाई होऊ लागली, पुस्तकं आली. मग आपण ज्यांना बहुश्रुत म्हणायचो त्यांना हे इंग्रज काय म्हणतात माहिती आहे? इंग्रज.